सध्या यूट्यूबवर भविष्य सांगणारे अनेक व्हिडिओ पाहिले तर त्यांच्या थंबनेल किंवा इमेजवर हमखास असे शब्द दिसतात: या राशीला मोठा फटका बसेल, या राशीला जबरदस्त धक्का, भरभरून पैसे मिळतील, एवढे पैसे मिळतील की ठेवता येणार नाही वगैरे. मी मात्र अशा अतिशयोक्तीवर विश्वास ठेवत नाही. ग्रह, नक्षत्रे आणि गोचर यांचा सखोल अभ्यास करून ज्योतिषाच्या माध्यमातून योग्य मार्गदर्शन मिळू शकते, हे मी नक्की मानते. पण संपूर्ण विश्वास फक्त ग्रहांवर न ठेवता आपल्या कर्मावर ठेवणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण ग्रह तारे आपल्याला दिशा दाखवतात, पण आपलं कर्मच आपलं नशीब ठरवतं. म्हणूनच ग्रहांवर विश्वास ठेवा, पण कर्मावर त्याहूनही जास्त विश्वास ठेवा. या व्हिडिओमध्ये मी 6 राशींबद्दल थोडक्यात माहिती सांगत आहे. मात्र 2026 हे वर्ष प्रत्येक राशीसाठी सविस्तर कसे असेल यासाठी मी प्रत्येक राशींसाठी स्वतंत्र डिटेल व्हिडिओ आधीच तयार केलेले आहेत. तुम्हाला अधिक सखोल आणि अचूक माहिती हवी असेल तर ते संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. मेष राशी. 2026 मध्ये मेष राशीच्या लोकांना आरोग्याबाबत विशेष काळजी घ्यावी लागेल. विशेषतः जानेवारी ते मार्चच्या दरम्यान डोळे, हात व गुप्तांगाशी संबंधित तक्रारी संभवतात. वर्षाच्या उत्तरार्धात आर्थिक स्थिती सुधारेल. विद्यार्थ्यांना व कलाकारांना चांगल्या संधी मिळतील. वृषभ राशी. 2026 मध्ये वृषभ राशीच्या लोकांसाठी आर्थिकदृष्ट्या वर्ष लाभदायक ठरेल. अचानक धनलाभ, विमा किंवा वडिलोपार्जित संपत्तीचे योग आहेत. आरोग्य सुरुवातीला चांगले राहील, पण एप्रिल ते जूनच्या दरम्यान डोळे, पोट व जुनाट आजार डोकेवर काढू शकतात. मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांसाठी 2026 हे वर्ष करिअर आणि आर्थिक प्रगती देणारे आहे. नोकरी, व्यवसायात उत्तम संधी, पण परदेशगमन योग आहे. कर्क राशी. 2026 मध्ये कर्क राशीच्या लोकांना आर्थिक स्थैर्य व अचानक धनलाभाचे योग आहेत. जुन्या गुंतवणुकीचा फायदा होईल. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी 2026 हे वर्ष मान, सन्मान, अधिकार व करिअरमध्ये प्रगती देणारे ठरेल. आरोग्याच्या बाबतीत पोट, यकृत व संधिवाताशी संबंधित तक्रारी संभवतात. त्यामुळे आहाराची काळजी आवश्यक आहे. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांसाठी 2026 हे वर्ष करिअर व व्यवसायात मोठी प्रगती देणारे ठरेल. विशेषतः उत्तरार्धात नोकरी व्यवसायात सुवर्ण संधी मिळतील. धन्यवाद.